आपल्याला एक मार्ग दिलेला आहे की आपण कोणत्या मार्गाने आणि कोणत्या परीक्षा. नमस्कार मित्रांनो, या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक 5 ऑक्टोबर 2025 कुणबी सेवा संघ अकरागाव कमिटी मुंबई दापोली उत्तरगट मांदिवली यांनी 10वी, 12वी, 15वी शाळा क्रीडा क्षेत्रात ज्या विद्यार्थ्यांनी उत्तम कामगिरी केलेली आहे त्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित केलेला आहे. माननीय श्री अशोक बाईत साहेबांच्या अध्यक्षतेखाली हा संपूर्ण कार्यक्रम पार पडणार आहे. हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे दादर ईस्ट मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालय सुरेंद्र गावस्कर सभागृह दुसरा माळा या ठिकाणी. तर बघूया आपण या कार्यक्रमामध्ये हे मार्गदर्शक कोण असणार आहेत, विद्यार्थ्यांना काय नवीन शिकायला मिळणार आहे. मी दरवर्षी ब्लॉग बनवण्याच्या उद्देशाने जातो या कार्यक्रमासाठी, पण यावर्षी मी पॅरेंट्स म्हणून चाललेलो आहे. माझा मुलगा पण 10वीला होता, चांगल्या म्हणजे 92%ने त्या पास झालेला आहे आणि त्याचाही गुणगौरव सोहळा या कार्यक्रमामध्ये पार पडणार आहे. तर संपूर्ण कार्यक्रम खूप मजेशीर असणार आहे, काहीतरी शिकायला भेटणार आहे. तर चला तर माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, भरपूर काय तुम्हाला नवीन पाहायला मिळणार आहे. चला तर थेट आपण भेटूया आपण दादर ईस्ट मराठी ग्रंथ संग्रहालय दुसरा माळा. चला तर आपण हॉलमध्ये एंट्री करणार आहोत आता.
त्याचप्रमाणे सर्व कार्यकारी मंडळ यांना मी मंचावरती आमंत्रण करणार आहे, तर कृपया आपण आसनस्थ व्हायचं आहे मंचावरती. कुणबी सेवा संघ अकरागाव कमिटी मुंबईचे विद्यमान अध्यक्ष आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय अशोक भाईसाहेब यांनी या ठिकाणी मंचावरती यायचं आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय सत्यवानजी यशवंत गडकर साहेब, वरिष्ठ अनुवाद अधिकारी, केंद्रीय वस्तू तसेच सेवा कर मुंबई, भारत सरकार यांनीही मंचावरती आमंत्रित व्हायचं आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय दशरथ पाटील साहेब, अध्यक्ष जनकल्याण ग्रामीण विकास निधी सहकारी पतपेढी असोड दापोली, आपण या ठिकाणी मंचावरती यायचं आहे. ह्या सगळ्यांचं जोरदार स्वागत करायचं आहे. धन्यवाद.
त्याचप्रमाणे कुणबी सेवा संघ अकरागाव कमिटी जे काही कार्यकारी मंडळ आहेत तर त्यांनाही या ठिकाणी मंचावरती आमंत्रित करतो. तर कृपया आपण व्यासपीठावरती यायचं आहे. जागेअभावी आपण समोरच्या लाईनीमध्ये बसवू शकता. कुणबी सेवा संघ अकरागाव कमिटी मुंबईचे संघटक सन्माननीय दशरथ पाटील साहेब, दशरथ पाटील साहेब, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष अनंत शंकर निवाते साहेब, सुरेश पांडुरंग पवार साहेब, रोहन लक्ष्मण हुमणे साहेब आणि गणेश पांडुरंग भुजरकर साहेब आपण या ठिकाणी मंचावरती स्थानबद्ध व्हायचं आहे. त्याचप्रमाणे कुणबी सेवा संघ अकरागाव कमिटी मुंबईचे ज्येष्ठ सल्लागार सन्माननीय कृष्णा दौलत सिपण साहेब, प्रदीप गंगाराम रोड साहेब, जनार्दन देवजी धाडवे साहेब, दीपक यशवंत हुमणे साहेब, प्रकाश देवरे साहेब, चंद्रकांत कोसरे साहेब, अनंत बाबू सावंत साहेब, पांडुरंग तानू गावडू साहेब, गोपीनाथ शिवाजी शिबण साहेब, आपण सर्वांनी या ठिकाणी मंचावरती आसनस्थ व्हायचं आहे. धन्यवाद. कोणी राहिला असेल त्याचप्रमाणे यशवंत गणेश गोरे साहेब, प्रशांत किशोर वजीरकर साहेब, आपण जोरदार टाळ्या स्वागत त्यांचं करायचं आहे. तसंच पुढील आपला कार्यक्रम आहे आपण दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या या ठिकाणी प्रतिमेला आपण पुष्पार्पण करून त्या ठिकाणी आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. तर मान्यवरांना विनंती आहे की कृपया आपण दीप प्रज्वलन करण्यासाठी मंचाच्या बाजूला आपण व्यवस्था केलेली आहे, तर कृपया आपण त्या ठिकाणी पाचारण व्हायचं आहे. अध्यक्ष त्याचप्रमाणे रेडकर साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब, चंद्रकांत पुष्पे साहेब, जनार्दन धाडवे साहेब, कृष्णा शिवण साहेब, पांडुरंग, सर्वांना विनंती आहे की कृपया आपण जरा उभं राहायचं आहे. आपल्या मनातील आनंद निघून जाईल या दीप प्रज्वलन केल्यानंतर. धन्यवाद. त्याचप्रमाणे धन्यवाद. त्या ठिकाणी दीपपूजनाचा कार्यक्रम झालेला आहे. त्याचप्रमाणे पुढे कार्यक्रम सुरुवात करणार आहोत. पुष्प अर्पण करते सन्माननीय पाटील साहेब. धन्यवाद. जोरदार टाळ्या. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. धन्यवाद. सगळ्यांना आपण आसनस्थ व्हायचं आहे.
अध्यक्ष आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय अशोक बाईसाहेब पुष्पगुच्छ आणि शाल त्यांना द्यायचे आहे. धन्यवाद. जोरदार टाळ्या स्वागत करायचं आहे साहेबांचं. त्याचप्रमाणे पुढील स्वागत मूर्ती आहेत सत्यवंत यशवंत रेडकर साहेब यांचाही स्वागत अध्यक्षांच्या हस्ते करण्यात येईल, तर त्यांचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. धन्यवाद. जोरदार स्वागत करायचं आहे या ठिकाणी. धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे कमिटीचे विद्यमान अध्यक्ष आणि आजच्या या सोहळ्याचे अध्यक्ष सन्माननीय अशोक बाई साहेब यांचा स्वागत करतील सन्माननीय पाटील साहेब आणि सन्माननीय रेडकर साहेब यांच्या हस्ते आपण त्यांचं स्वागत करणार आहोत. कृपया त्यांनी त्यांचा स्वीकार करायचा आहे. धन्यवाद. अध्यक्ष साहेबांसाठी जोरदार स्वागत करायचं आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे कमिटीचे संघटक सन्माननीय दशरथ पाटील साहेब यांचं स्वागत करतील सन्माननीय दशरथ पाटील साहेब. पुष्पगुच्छ देऊन साहेबांचं स्वागत करायचं आहे. धन्यवाद. आहे तर कृपया आपण या ठिकाणी मंचावरती यायचं आहे. या ठिकाणी स्वागत करतील सन्माननीय पाटील साहेब, त्यांचं स्वागत करतील. आमचे सदस्य अगदी खरोखर कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये त्यांचा फार मोठा अगदी मंडळाचा चोख खजिन्याचं काम साहेब करत आहेत. धन्यवाद साहेब, धन्यवाद. हिशोब तपासणी गणेश. धन्यवाद साहेब, धन्यवाद. त्याचप्रमाणे हिशोब तपासणी प्रशांत वजीरकर साहेब आपण या ठिकाणी मंचावरती यायचं आहे. स्वागत करतील रोहन हुमणे साहेब. धन्यवाद. आणि सगळ्यांचं या ठिकाणी आपण स्वागत केलेलं आहे. कोणी राहिले असेल चुकून तरी आपण शब्द सुंदर आपल्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. स्वागत करतील साहेब. धन्यवाद. अगदी कार्यक्रमाचा हॉल बुकिंग करण्यासाठी त्या अगदी कार्यक्रमाचा आज पूर्ण या ठिकाणी अल्पोपहार सुद्धा सगळं कार्यक्रमाची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. धन्यवाद साहेब. मला वाटतं आपण या ठिकाणी चंद्रकांत गावणूक साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे, तर कृपया आपण या ठिकाणी मंचावरती यायचं आहे. चंद्रकांत गावणूक साहेब.
त्यांचाही या ठिकाणी आपण कमिटी धन्यवाद, धन्यवाद. सरकार हे त्यांच्याकडे एक पद आहे आणि खरोखरच आपण मला वाटतं बाई साहेबांनी त्यांना एका दिवसात फोन केल्यानंतर त्यांनी खरोखरच मार्गदर्शन करण्यासाठी त्यांनी एकदम म्हणजे कोणताही विनामूल्य मोबदला न घेता त्या ठिकाणी आपल्या समाजातील मुलांना कशा प्रकारे मार्गदर्शन करू शकतो यासाठी अगदी तयार झाले आहेत आणि खरोखरच ते आज या ठिकाणी उपस्थित आहेत. तर कृपया आपण आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं असे मी आपणास या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
Shall we start? Permission द्या आता मला कशाला.
बैठे हैं मिलके सब यार अपने, सबके दिलों में अरमा ये है, वो जिंदगी में कल क्या बनेगा, हर एक नजर का सपना ये है, कोई इंजीनियर का काम करेगा, बिजनेस में कोई अपना नाम करेगा, मगर ये तो कोई न जाने कि मेरी मंजिल है कहाँ. पापा कहते हैं बड़ा नाम करेगा. गाणं समजतं सर्वांना? माझ्यासोबत रिपीट करणार.
ठिकाणी सत्कार करणार आहोत. पुढील सत्कार करते आहेत साहिल संतोष शिगवण. पुढील विद्यार्थी आहेत, त्यांनी तयार राहायचं आहे. श्री कुमार श्री dilipgavnuk Amkol. Shri dilipgavnuk Amkol. धन्यवाद. सत्कार करते सन्माननीय पाटील साहेब. पुढील विद्यार्थी आहे कुमारी तन्वी सुनील फराटे अंकोल. पुढील विद्यार्थी आहे तन्वी सुनील फराटे. सत्कार करते सन्माननीय माटे साहेब. धन्यवाद. पायल सुरेश सावंत. टाळ्या वाजवा जरा. नियती सुनील सावंत सावंतवाडी. स्वागत करतील हुमणे साहेब, रोहन हुमणे साहेब. नियती सुनील सावंत. पुढील विद्यार्थिनी आहे निशा दिनेश सावंत सावंतवाडी. स्वागत करतील निवाते साहेब.
नियती सुनील सावंत, निशा दिलीप सावंत, निशा. स्वयं संदीप भुवड, सावंतवाडी. स्वयं संदीप भुवड. नेहा जितू गावणूक, आमखोल. स्वागत करतील आमचे सावंत साहेब. नेहा जितू गावणूक. पुढील विद्यार्थी आहे श्रुती संतोष गावणूक, आमखोल. जरा टाळ्या वाजवा जरा सगळ्यांनी, विद्यार्थ्यांनी आपल्यासाठी टाळ्या वाजवायच्या आहेत. स्वागत करतील हुंडे साहेब. श्रुती संतोष गावणूक, आमखोल. आयुषी निलेश, आयुषी निलेश गावणूक, आमखोल. स्वागत करतील आमचे गोरुले साहेब. स्वागत करतील प्रकाश देवरे साहेब. जान्हवी राजेश जोशी, वांजरोली हनुमानवाडी. तन्मय कळवणकर. कुमारी तन्वी जितेंद्र गोरिवले, मुंबई जितेकरवाडी. धन्यवाद, धन्यवाद.
हॅलो हॅलो, मी काय जास्त बोलणार नाही आहे. आजच्या या विद्यार्थी गुणगौरव समारंभाला आपल्याला लाभलेले मान्यवर आमचे रेडकर साहेब, पाटील साहेब, मंचावर बसलेले आपल्या कमिटीचे सर्व पदाधिकारी, सदस्य, 11 गावाचे अध्यक्ष, महिला मंडळ आणि विद्यार्थी मित्रांनो, तर शांत होतो किंवा मोठ्या पोस्टवरती जाता येतं अशा प्रकारचं मार्गदर्शन त्यांच्याकडे आपल्याला लाभलेलं आहे. तर याचा खरोखर आपण विद्यार्थ्यांनी लाभ घ्यायला पाहिजे. आणि आपल्या कमिटीचा उद्देश तेच आहे की आपण असे मार्गदर्शक बोलवतो किंवा विद्यार्थी गुणगौरव समारंभ घडवून आणतो, त्याच्या मागचं कारण आपलं तेच आहे की आपल्या ह्या कुणबी समाजातील मुलांनी कुठेतरी या शिक्षण क्षेत्रामध्ये पुढे असायला पाहिजे, कुठेतरी नाव पुढे असायला पाहिजे, हा आपला त्यामागचा उद्देश असतो. आणि हा आपला चांगल्या प्रकारे आपण आजच्या घडीला तरी आपण पार पाडलेला आहे. त्याचबरोबर आता पाटील साहेब पण इथे आले, पाटील साहेबांचं सुद्धा आपण मोलाचं मार्गदर्शन, ते वेळोवेळी आपल्या कार्यक्रमाला येतात आणि वेळोवेळी आपल्याला चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करतात. आज आपण बघितलं, पाटील साहेबांनी मगाशी उल्लेख केला, त्यांची सुद्धा मुलं यात हायली क्वालिफाईड आहेत. ते लंडनला आहे, अमेरिकेला आहे, चांगला पगार आहे, त्यासाठी पाटील साहेबांनी सुद्धा खर्च केलेला आहे. पण हे सगळं का घडू शकतं की आपण शिक्षण घेतल्यामुळे. आणि खरोखर आपण सगळ्यांनी जसं मगाशी पाटील साहेबांनी सांगितलं, पुढच्या वेळेला आपण जर सत्कार करू तर ह्यापैकी आज ज्यांचा सत्कार केला त्यातल्या काही मुलांनी तरी जो रेडकर साहेबांनी सांगितलेला किस्सा गिरवून आपण तशा प्रकारची परीक्षा पास होऊन आलेला असेल तर खरोखर हा आपण सत्कार केलेला सार्थक झाला असं आम्हाला तरी वाटेल. आणि खरोखर आपण मनावर घ्या, आणि याच्यात काय मोठं खर्चही नाही आहे. IAS IPS होण्यासाठी साहेबांनी सांगितलं आता काय 100-200 रुपये फीज असते, त्यांचं ट्रेनिंग फ्री असतं आणि त्यांना लागणारी पुस्तकं सुद्धा साहेब पुरवण्यासाठी ते म्हणाले मी तुम्हाला देऊ शकेल. ज्याची इच्छा असेल, ज्याची तळमळ असेल तर खरोखर ते साहेब पुस्तकं पण दिली, त्यांचा आपल्याला कॉन्टॅक्ट नंबर मिळालेलाच आहे. दुसरी गोष्ट, इथे आपल्या दुसऱ्या सांगावाचा मुद्दा वाटतो, आपल्याला 9 तारखेला ओबीसीचा मोर्चा आहे कुणबी समाजाच्या वतीने. कुणबी समाज आणि ज्या कुणबी समाजाच्या काय संघटना आहेत महाराष्ट्रामध्ये त्यांच्या वतीने आपल्याला 9 तारखेला आझाद मैदानामध्ये 10 वाजता आपण मोर्चाला जायचं आहे. सगळ्यांनी जे कामावर असेल त्यांनी सुद्धा थोडा वेळ काढा आणि हा आपला जो मोर्चा आहे ते आपल्या पुढील पिढीसाठी आहे, तर त्यासाठी आपण सर्वांनी जातीने जायला पाहिजे. मित्रांनो, आज हा कार्यक्रम आपण चांगल्या प्रकारे पार पडला. ह्या कार्यक्रमावर सक्सेस होण्यासाठी आमच्या कमिटीच्या बरेच लोकांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. त्यातल्या त्यात मी नावं घेईन. सलील बितले आहेत, अनंत निवाते आहेत, रोहन रुपणे आहेत, गणेश वजीरकर, चंद्रकांत कोष्टुरे, दीपक उमणे, दशरथ माटल, केतन निमरे, प्रवीण रुपणे, प्रशांत वजीरकर, अनंत गावणू, प्रवीण चौरत, प्रकाश चौरत आणि बाकी सगळे सर्व मंडळी अत्यंत खरोखर हा कार्यक्रम होण्यासाठी अगदी आपलं तन मन धन देऊन काम करत असतात. त्या सर्वांना मी धन्यवाद देतो आणि आपण सर्व आलात, आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. याच्यानंतरच आपला कार्यक्रम अल्पोपहार आहे, आपण शांततेने सर्वांनी घ्यायचा आहे आणि आपण व्यवस्थित आपापल्या घरी जायचं आहे. एवढं बोलून मी ते थांबतो. जय हिंद.
जे मार्गदर्शन दिलेलं आहे ते एक मोलाचं मार्गदर्शन आहे. आपल्याला एक मार्ग दिलेला आहे की आपण कोणत्या मार्गाने आणि कोणत्या परीक्षा आणि कोणत्या मार्गाने अभ्यास करायचा आहे, त्यांनी डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली आहे.
त्याचप्रमाणे दीप्ती गावणूक, श्रेया सावंत आणि दीप्ती गावणूक मॅडम आपल्या पाल्याला घेऊन या ठिकाणी आजचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आलेले आहेत. दीप्ती गावणूक मॅडम, धन्यवाद. खरोखरच आपण या ठिकाणी मला पहिल्यांदा मार्गदर्शन अशा प्रकारे ऐकलं असाल आणि आपण नक्कीच काहीतरी या ठिकाणी घेऊन जाल आणि आपल्या मुलांना संध्याकाळी घेऊन गेल्याच्या नंतर आणखी मार्गदर्शन करायला असं वाटतंय. या गावणूक साहेब, सुनील शिगवण या इकडे.
25 विद्यार्थी गुणगौरव सोहळा पार पडलेला आहे. या सोहळ्यामध्ये रेडकर सरांनी खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन दिलेली आहे. कोणकोणते कार्यक्रम संपूर्ण गुणगौरव सोहळा 2025चा पार पडलेला आहे. मोलाचं मार्गदर्शन दिलेलं आम्हाला, आमच्या मुलांना रेडकर सरांनी. कोणकोणत्या परीक्षा कशा कधी त्यासाठी कोणती तयारी करायची याचं संपूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे. आणि माझ्या मते तर हा जो सोहळा आहे गुणगौरव सोहळा या विद्यार्थ्यांच्या पालकांच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. आणि या गुणगौरव सोहळ्याचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला, बाय बाय.